The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
भगवंताच्या काळामध्ये भगवंताचे सेवक असलेले आनंद भंतेजी होते आणि त्या पहिल्या संगीतीमध्ये राजगृहामध्ये भगवंताच्या सगळ्या सुत्ताचं संगायन करण्यात आलं, म्हणून त्याला प्रथम धम्मसंगीती म्हणून बौद्ध साहित्यामध्ये उल्लेख केला जातो. त्या पहिल्या संगीतीमध्ये भगवंताचे उपदेश संग्रहित करण्यात आले. तर मग धम्मचक्र प्रवर्तन सुत्तापासून ते शेवटी सुभद्राला दिलेल्या उपदेशापर्यंत भगवंताचा एकूण एक उपदेश आज संपूर्ण जगताला प्रेरणा देतो श्रद्धा प्रकट करण्यासाठी. आणि म्हणून भगवंताची वाणी आजही 2600 वर्षानंतर अजरामर आहे. आणि जशा तसं त्या काळामध्ये जे फळ प्राप्त होत होतं, आजही त्या भगवंताच्या वाणीमुळे अनेकांना फलप्राप्ती होत असते. म्हणून ही पहिली धम्मसंगीती त्या गृध्रकूट पर्वतावर, वैभारगिरी पर्वतावरती सप्तपर्णी गुहेमध्ये झालेली आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन आलो. बिंबिसार राजा होता, पहिलं वेळुवन दान दिलं बघा त्याला, त्याने भगवंताला. भगवान बुद्ध गयेवरून सारनाथला गेले, सारनाथवरून वर्षावास केला आणि तिथे 61 अरहंत जेव्हा तयार झाले भगवंतासह, तेव्हा भगवान बुद्ध राजगिरीला आले. राजा बिंबिसाराने जंगी भगवंताचं स्वागत केलं आणि राजाने भगवंताला राहण्यासाठी, निवास करण्यासाठी म्हणून वेळुवनाचं दान दिलं. तेही आपण काल पाहिलं. मी नेहमी सांगतो आहे, रोजच सांगतो आहे की आपण तर प्रत्यक्ष भगवंताला त्या पाहिलं नाही, भगवंताची वाणी प्रत्यक्ष आपण ऐकली नाही, भगवंताचा सहवास जरी आपल्याला लाभला नाही, पण तरी सुद्धा आपलंही पुण्य काही कमी नाही. आज 2600 वर्षानंतर आज आपण आपली श्रद्धा प्रकट करण्यासाठी त्या त्या ठिकाणी फिरतो आहोत, त्या त्या ठिकाणी माथा टेकवत आहोत, त्या त्या ठिकाणी ध्यान करत आहोत, त्या त्या ठिकाणी त्या सम्यक संबुद्धाची वाणी श्रवण करीत आहोत, पठण करीत आहोत. ही प्रत्यक्ष भगवान बुद्ध जिथे थांबले, बसले, उठले, चालले, उपदेश केले, भोजन ग्रहण केलं, त्या सगळ्या ठिकाणी आपण फिरतो आहोत, बसतो आहोत, उठतो आहोत, धम्मश्रवण करत आहोत. तर निश्चितपणे आपलंही पुण्यक्रम आहे. आणि म्हणून राजगिरीचं सुंदर प्रकारे दर्शन आपल्याला काल झालेलं आहे. बुद्धगयेचंही दर्शन आपल्याला सुंदर प्रकारे झालं, सारनाथचंही दर्शन आपल्याला सुंदर प्रकारे झालं. आणि आज आपण मग आता हे सकाळच्या प्रहरी निघालेलो आहोत वैशालीकडे. वैशाली सुद्धा त्या काळातली एक मोठी वैभव नगरी होती आणि वैशालीची फेमस होती ती आम्रपाली. त्या वैशालीच्या आम्रपालीमध्ये जो अहंकार होता, परंतु तिच्यामध्ये श्रद्धा होती, तिच्यामध्ये भगवंताच्या बद्दल, धम्माच्या बद्दल, संघाच्या बद्दल. भगवंताला वैशालीला गेल्यावर पहिलं भोजन दान देणारी ठरली ती आम्रपाली. जरी ती नगरवधू होती, लोकांचा दृष्टिकोन तिच्याबद्दल असा काही फारसा चांगला नव्हता, परंतु भगवंताची ती अत्यंत श्रद्धावान उपासिका आणि नंतरच्या काळात अर्हत भिक्खुनी सुद्धा ठरलेली आहे. त्या पालीच्या वैशालीला आपण चाललेलो आहोत. तिथे सुद्धा तुम्हाला विश्वशांती स्तूप पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे तिथे आनंदाच्या नावाने बांधलेला अर्धा वर्तुळाकृती एक स्तूप पाहायला मिळेल, जो की आनंदाच्या स्मरणार्थ तिथे बांधण्यात आलेला आहे. आणि सम्राट अशोकाने तिथे एक अशोक स्तंभ उभारलेला आहे, जेणेकरून तिथे लोकांना कळावं या जगातल्या भविष्यामध्ये की भगवान बुद्धांनी वैशालीमध्ये माघ पौर्णिमेला, आता काल बघा ती पौर्णिमा झाली ना, ती 24 तारखेला माघ पौर्णिमा झाली. त्या माघ पौर्णिमेला अर्थातच महापरिनिर्वाणाच्या 3 महिन्या अगोदर भगवंताने आपल्या महापरिनिर्वाणाची घोषणा देखील या वैशाली नगरीमध्येच केली, जिथे आपण जाणार आहोत. भगवान आनंदाला उद्देशून म्हणतात, आनंद, आजपासून 3 महिन्याने भगवंताचं महापरिनिर्वाण होणार आहे आणि कुशीनाराला शाल वृक्षांच्या खाली भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण होईल ते वैशाख पौर्णिमेला. त्या वैशालीमध्ये आपण जाणार आहोत. वैशालीचे लिच्छवी, वज्जी या लोकांना अत्यंत सुंदर असा सत्त अपरिहानी या धम्मा, तुम्ही आपल्या the great happiness चॅनलवरती प्रवचन ऐकलं असेल, सत्त अपरिहानी या नावाचा उपदेश भगवंताने केला. एकतेमध्ये काय ताकद असते, संघटनेमध्ये काय ताकद असते, एखादं कुटुंब, एखादा समाज, एखादा देश जर एक संघ राहिला, एकत्रित राहिला, एक गुण्या गोविंदाने नाचत राहिला, ज्याला त्याला आदर देत राहिला, ज्याचा त्याचा सन्मान करीत राहिला, एकोप्याने विचार करीत राहिला, तर त्या तशा कुटुंबाची, नगराची, शहराची, गावाची, देशाची कशी प्रगती होते हे भगवान बुद्धांनी सत्त अपरिहानी या धर्मामध्ये 7 नियमांवरती उपदेश करून या वैशालीमध्ये सुद्धा आणि राजगिरीला सुद्धा तो उपदेश केला होता भगवंताने, अनेक अनेक ठिकाणी केला होता, परंतु वैशालीच्या निमित्ताने तो उपदेश केला होता. तेव्हा त्या वैशालीमध्ये आपण भेट देणार आहोत. तिथे भगवंताचे जे अवशेष आहेत, भग्नावशेष आहेत, तेही आपण पाहणार आहोत. त्यानंतर वैशालीची विशेषता अशी आहे की वैशालीमध्ये भगवंताची जी शेवटची भेट होती, भगवान बुद्ध तिथे महापरिनिर्वाणाची घोषणा करतात आणि वैशालीवरूनच शेवटचा प्रवास सुरू करतात. वैशाली पावा मार्गे कुशीनारा असा भगवंताचा प्रवास होता आणि म्हणून शेवटचं दर्शन भगवंताने वैशालीतल्या लोकांना दिलं आणि वैशालीच्या सीमेवर भगवान बुद्ध पोहोचले. भगवान कधी विनाकारण मागे वळून पाहायचे नाही. जसं आपण असं सहज पाहतो ना इकडे तिकडे, तर भगवान कधीच सहज कुठे पाहायचे नाही. सहज म्हणजे काही बोलायचे नाही. विनाकारण ना पाहणं होतं भगवंताचं, विनाकारण ना बोलणं होतं भगवंताचं, ना विनाकारण कोणती गोष्ट भगवंताने केली. आणि म्हणून वैशालीच्या बाहेर जेव्हा शेवटचं दर्शन म्हणजे शेवटची भेट वैशालीतून निघाले भगवान महापरिनिर्वाणाला जाण्यासाठी पावा मार्गे, तेव्हा वैशालीच्या बाहेर गेले आणि आनंदाला सांगितलं भगवंतानं की आनंदा, ही वैशाली मोठी वैभवशाली तर आहेच आहे, येथील लोक खूप चांगले आहेत, अत्यंत श्रद्धावान आहेत, बुद्ध धम्म संघावर एकनिष्ठ श्रद्धा ठेवणारे आहेत, दानशूर आहेत, शीलवान आहेत, ध्यानी आहेत आणि भिक्खू संघाची सेवा करणारे आहेत. आणि आज यांना मात्र भगवंताचं शेवटचं दर्शन होत आहे. म्हणून भगवंताने आपलं भिक्षापात्र त्या वैशालीच्या लोकांना दिलं भेट म्हणून. आणि आता आपण तिकडे जे जाणार आहोत तर भगवंताच्या भिक्षा पात्रावरती वैशालीच्या लोकांनी एक स्तूप निर्माण केला होता, तेही तुम्हाला दर्शनासाठी वैशालीमध्ये पाहायला मिळेल. आणि एकूणच असं वैशालीचं एक घटनाक्रम किंवा तिचं महत्त्व तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे ज्या ज्या काही घटना वैशालीमध्ये घडलेल्या आहेत त्या आपल्याला प्रेरणा देतात, आपली श्रद्धा प्रकट करण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन देत असतात. आपण सुद्धा या धम्म सहलीमध्ये सहभागी झालात, पैसे खर्च करून सहभागी झालेला असला तरी सुद्धा मात्र आपण श्रद्धापूर्वकच प्रत्येक ठिकाणी वंदन केलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणावरून ऊर्जा घेऊन गेलो पाहिजे. आणि मी जसे तुम्हाला सुजाताच्या त्या खीरदानाच्या ठिकाणी सांगितलं की इथून काहीतरी आपल्याला स्वतःमध्ये बदल करून घेता आला पाहिजे, तरच बुद्धगया सार्थक झाली असं म्हणता येईल. आपण खाण्यासाठी पण आलो नाही, झोपण्यासाठी पण आलो नाही, केवळ फिरण्यासाठी पण आलो नाही, केवळ पाहण्यासाठी आलो नाही, तर इथून बुद्ध धम्म संघाच्या प्रतीचा मेसेज, संदेश घेऊन जाणार आहोत. धम्माचं तत्व अंगी बाळगण्याचा संकल्प करून जाणार आहोत. जसा आम्रपालीमध्ये तिने सकारात्मक बदल घडवून आणला, जसा राजा प्रसेनजितामध्ये, बिंबिसारामध्ये किंवा विशाखा सुजातामध्ये बदल झाला, राजे लोकांमध्ये, ब्राह्मणांमध्ये, क्षत्रियांमध्ये, वैश्यांमध्ये, शूद्रांमध्ये बदल झाला, तसा बदल मी सुद्धा माझ्यामध्ये करेल आणि मी सुद्धा एकनिष्ठ बनेल, मी सुद्धा शीलवान, गुणवान, दानशूर आणि ध्यानी बनेल. बुद्ध धम्म संघाशिवाय मी कुणालाही शरण जाणार नाही, मी बाबासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करणार नाही, असा उपदेश आपण आपल्या मस्तकामध्ये ठेवला पाहिजे, दिमागामध्ये ठेवला पाहिजे, बुद्धीमध्ये ठेवला पाहिजे, मनामध्ये ठेवला पाहिजे. हाच आमचाही शुद्ध हेतू आहे की लोकांना नाद लागावा चांगला, चांगलं वळण लागावं, लोकांची श्रद्धा वृद्धिंगत व्हावी, असा आमचा शुद्ध हेतू आहे. आणि म्हणून आपण ही धम्म सहल काढत असतो. लोक आग्रहास्तव तेव्हा आजच्या प्रसंगी या मंगलमय सकाळच्या प्रहरी आपल्या गाडीत आमचा पहिलाच दिवस आहे आणि त्यामुळे तुम्हाला छोटासा हा उपदेश दिला. तेव्हा या शब्दांना माझ्या इथे मी पूर्ण विराम देतो आहे. सर्वांचं मंगल.
साधु, साधु, साधु.
भवतु सब्ब मङ्गलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Dhanyavad.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.